नमस्कार, मी भीमराव लोणारे, I B M T V nine news आणि डब्ल्यू न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकामध्ये जी महिला काँग्रेसची जी सभा होती ती संपलेली आहे. आ, नारी न्याय आंदोलनाचं आयोजन या संविधान चौकात करण्यात आलेलं होतं आणि आता काही अवघ्या काही वेळामध्ये आ, ज्या महिला काँग्रेसच्या ज्या पदाधिकारी आहेत, जे कार्यकर्ता आहेत, ते संभावित या संविधान चौक इथे येऊ शकतात. म्हणून आपण बघू शकता इथे पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त तैनात करण्याला करण्यात आलेला आहे. मीडिया सुद्धा इथे तैनात झालेली आहे. आपण बघू शकता ही मीडिया सुद्धा इथे तैनात झालेली आहे. आ- हे आलेले आहेत महिला काँग्रेसच्या जे अ, महिला काँग्रेसच्या जे पदाधिकारी ते आ- इथे आलेले आहेत. राष्ट्रीय अध्यक्ष महिला काँग्रेसच्या ते इकडे आलेले आहेत. हे बघू शकता आपण. अ, एकूणच नाना भाऊ पटोले सुद्धा जे आहेत ते सुद्धा इकडे आलेले आहेत. अ, रास्ता रोको आंदोलन संविधान चौकात करणार आहेत. बघू शकता आपण नानाभाऊ पटोले अ, सुद्धा दिसत आहेत. अ, महिला काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष सुद्धा दिसत आहेत. मुकुल वासनिक हे सुद्धा दिसत आहेत आणि आता ते रास्ता रोको आंदोलन आ, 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 काय रास्ता रोको आंदोलन करताना काय सांगाल? काय काय सांगाल? रास्ता रोको आंदोलन
देखिए, ये नारी न्याय पदयात्रा मार्च है, आंदोलन की शुरुआत हो गई नागपुर से।
कहा
अब ये आंदोलन देश महाराष्ट्र के हर जिले गांव में जाएगा। बेटियों को बेटियों को न्याय सुरक्षा दो,
पूरे शहर में महिलाओं को सुरक्षा चाहिए, महिला
बेटियां चाहिए। बेटियां तीन साल की मासूम बेटी बदलापुर बलात्कार होता है भाजपा के नेता के।
महिला को सुरक्षा देना बहुत जरूरी है. या मागणीसाठी आता राष्ट्रीय अध्यक्ष महिला अ, काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष ते आता आंदोलन करताना दिसत आहे. संविधान चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन कर, करताना दिसत आहे. आपण बघू शकता ह्या संपूर्ण महिला इथे एकत्र जमलेल्या आहेत आणि आता सभा संपलेली आहे. आ, नारी न्याय आंदोलन हे संविधान चौकात होता आणि संपूर्ण ह्या महिला ना- ना- नाना पटोले भाऊ सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडे सुद्धा जाऊ. नाना पटोले भाऊ सुद्धा आहेत इथे. नाना पटोले भाऊ सुद्धा आहेत, आपण त्यांना सुद्धा विचारू. ना- नाना नाना भाऊ सुद्धा आहेत, नाना भाऊ सुद्धा आहेत. अ, नाना भाऊ नाना भाऊ नाना भाऊ नाना भाऊ नाना भाऊ नाना भाऊ नाना भाऊ, तुम्ही काय सांगाल आता? आज जे एक महिला शक्ती दाखवली काँग्रेसने, काय सांगाल काय सांगाल नाना भाऊ?
महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगारां वीज वीज कंत्राटी महाराष्ट्राचे वीज कंत्राटी कामगार जे आहेत त्यांचे हे आंदोलन संविधान चौकात सुरू आहे. आज या आंदोलनाचा हा सहावा दिवस आहे. आपण बघू शकता इथे नाना भाऊ पटोले यांनी या आंदोलन स्थळाला भेट दिलेली आहे. आम्ही आता संविधान चौकाकडे जात आहोत, जिथे महिला काँग्रेस यांनी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. मी तुम्हाला दाखवेल, बघू शकता इथे आहेत विजय खवसेजी, ते आता इथून माहिती देणार या आंदोलनाची.
आपण बघू शकता नागपूरच्या संविधान चौक मध्ये जे आहे आंदोलन या ठिकाणी होत आहे. संपूर्ण चारही बाजूचे रस्ते रोखण्यात आलेले आहे. राष्ट्रीय अध्यक्ष, महिला राष्ट्रीय अध्यक्ष जे आहे अल्पा ज्या लांबा आहे त्या सुद्धा या ठिकाणी चौकामध्ये आलेले आहे. अनेक महिला या ठिकाणी रास्ता रोको करत आहे. हा नागपूरचा मुख्य संविधान चौक आहे आणि चारही बाजूचे जे वाहन आहे या ठिकाणी थांबवण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकता चारही बाजूचे वाहन थांबलेले आहे. या साईडचे वाहन सुद्धा इथे थांबवण्यात आलेले आहे, कारण सर्व महिला ज्या आहे त्या संविधान चौकामध्ये आलेल्या आहे. आणि इथे काही काळापुरता जो आहे वाहतूक जे आहे हे ठप्प झाल होताना आपल्याला दिसत आहे. नारे या ठिकाणी लावण्यात येत आहे. बघू शकता राष्ट्रीय अध्यक्ष स्वतः खुद्द राष्ट्रीय अध्यक्ष या नारी न्याय आंदोलनामध्ये सहभागी झाल्या, त्या दिल्लीवरून आलेल्या आहे. आणि बदलापूरमध्ये ज्या घटना झाली त्या घटनेचा निषेध या नागपूरमध्ये त्या त्यांनी केलेला आहे. बघू शकता मोठ्या प्रमाणात महिलांचा थापा सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. नागपूरमध्ये महिलांचं हे आंदोलन जे आहे ते या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. नागपूरचा हा संविधान चौक मुख्य मार्ग आहे. चारही बाजून या चौकातून वाहतूक जा ये करतात. पण बघू शकता या ठिकाणी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ <laughs> दाखवण्याचा प्रयत्न करतोय. संपूर्ण जे मीडियानी जे आहे अलका लांबा यांना घेरलेलं आहे, त्यांची एकच मागणी आहे की महिलांना सुरक्षा मिळावी, लाडकी बहीण योजना नको, महिलांना सुरक्षा द्या, या मागणीकरता जे आहे अलका लांबा जो आहे तो या ठिकाणी आंदोलन करीत आहे. आपण बघू शकता संविधान चौक आहे, हा मुख्य संविधान चौक आहे. या संविधान चौकामध्ये पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त बघू शकता आपण. पूर्ण पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे. या ठिकाणी बघू शकता या आहेत संध्या, संध्याताई बोलत आहे.
बघू शकता या ठिकाणी मोठा जो आहे मार्च जो आहे या ठिकाणी महिला काँग्रेसच्या वतीने करण्यात आलेला आहे. आणि आज संविधान चौक रोखला. जवळपास दहा वाजतापासून या कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. आता जवळपास तीन वाजले. आज कार्यक्रम संपला. राष्ट्रगीत झाल्याच्या नंतर सर्व महिला ज्या आहे संविधान चौकामध्ये आलेल्या आहे आणि संविधान चौकामध्ये यांनी रास्ता रोको केलेला आहे आपल्याला दिसत आहे. बघू शकता या सगळ्या काँग्रेसच्या महिला आहे आणि याच्या या आंदोलनाला जो आहे मोठा प्रतिसाद सुद्धा मिळाला आहे. आपण काही महिलांसोबत सुद्धा बोलूया. नक्कीच सर्व महिला जो आहे या सडकेवर उतरलेल्या आपल्याला दिसून येत आहे. बघू शकता सगळ्या महिला ज्या आहे युवक काँग्रेसच्या आहे आणि महाराष्ट्रातून जो आहे या ज्या आहे नारी न्याय आंदोलनाला या महिला आलेल्या आहे. संविधान चौक चारही बाजूने पोलिसांनी घेरलेला आहे. पोलिसांची सुद्धा सुरक्षा तेवढीच आहे आणि महिलांची आक्रमकता सुद्धा आपल्याला या ठिकाणावरून दिसून येते. बघू शकता आपण या ठिकाणी चारही बाजूने जे आहे महिलांनी जो आहे मार्ग हा थांबवलेला आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी महिला सुद्धा मोठ्या प्रमाणात आल्या आणि महिलांना सुरक्षा मिळावी या मागणीसाठी सर्व महिला जे आहे या ठिकाणी आंदोलन करताना आपल्याला दिसत आहे. पण एकंदरीत पोलिसांची सुरक्षा सुद्धा तेवढीच आहे की महिलांना जे आहे मोठ्या प्रमाणात इथं आंदोलन जास्त होऊ नये त्याकरता पोलिसांनी सुद्धा या ठिकाणी मोठी सुरक्षा दिलेली आहे. जवळपास दहा वाजतापासून हा कार्यक्रम सुरुवात झाला, तीन वाजता हा कार्यक्रम संपला. जसा हा कार्यक्रम संपला तसा सर्व महिला जी आहे संविधान चौकामध्ये आल्या आणि संविधान चौकामध्ये रास्ता रोको त्यांनी केलेला आहे. संपूर्ण दृश्य हे आम्ही तुम्हाला दाखवलंच आहे. एकंदरीतच महिलांना सुरक्षा मिळावी या मागणीसाठी सुद्धा हे आंदोलन करण्यात आलं आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अलका लांबा या कार्यक्रमाला आले आलेले आहेत आणि महाराष्ट्रातले जे दिग्गज नेते आहे नाना पटोलेजी आहे, मुकुल वासनिक जी आहे, आमदार नितीन राऊत आहे, विकास ठाकरे आहे, सुनील केदारजी आहे, हे सर्व बडे बडे नेते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहे. आणि ही हे जे आंदोलन आज नागपूरमध्ये झालं ते एक महत्वाचं असं काँग्रेसचं आंदोलन झालेलं आहे. नक्कीच हा हे सगळं आंदोलनाचे आम्ही व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीला सुद्धा दाखवले, पण आता मात्र खूप मोठ्या प्रमाणात हे आंदोलन होताना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. नागपूरच्या संविधान चौकामध्ये हे आंदोलन आपल्या आपण तुम्ही थेट जे आहे I B M T V nine आणि डब्ल्यू एस न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. बघू शकता बऱ्याचशा महिला आहे, काही महिलांसोबत आपण या संदर्भात बोलूया, त्यांच्याकडून सुद्धा विचारणा करूया की नेमकं आंदोलन हे कशासाठी आणि का ही आंदोलन करण्याची वेळ आली आहे. थोडं या साईडला तुम्हाला दाखवतो, वाहतूक वाहतूक जो आहे थोडं पोलीस मात्र सुरक्षित करीत आहे. पोलिसांनी वाहतूक सुरक्षित करताना आपल्याला दिसत आहे. एवढं मात्र ही एवढी चांगली बाब आहे. पोलिसांचं सुद्धा एक चांगलं काम आहे की वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये यासाठी खुद्द पोलीस जे आहे चौकामध्ये आहे आणि चारही बाजूचे वाहतूक जे आहे ते सांभाळत आहे. ते सगळं हे बघू शकता, पोलीस वाहतुकीला सांभाळत आहे. म्हणजे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये यासाठी पोलीस मात्र हे एवढं दक्षता घेत आहे की वाहतुकीला कुठेही अडथळा निर्माण होऊ नये. आपण काही या आंदोलनामध्ये आलेल्या महिलांसोबत आपण थोडं बोलूया. ताई, काय सांगाल तुम्ही आंदोलनामध्ये आलेले आहे? रास्ता रोको चालू आहे.
रस्त्यावर आम्ही आंदोलनासाठी याच्यासाठी आलो आहे की देशभरात महिलांवर होणारे अत्याचार आणि हिंसाचारात वाढ झालेली आहे. आम्ही महिलांच्या सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक भागीदारीसाठी इथे आंदोलन करतो आहे. या सरकारने दहा वर्षापासून जी तानाशाही माजवून ठेवलेली आहे, महिलांना ग्राह्य धरल्या जात नाहीये. देशामध्ये एकशे चाळीस कोटी लोक आहे आणि एकशे चाळीस कोटी लोकांना जन्म देणारी ही स्त्री आहे आणि तिचा पन्नास टक्के वाटा या देशामध्ये आहे. त्या पन्नास टक्के वाट्यासाठी आम्ही इथे आंदोलन करतोय आणि महिला काँग्रेस रस्त्यावर उतरूनच राहील आणि आपला हक्क घेऊनच राहील.
निश्चितच महिला काँग्रेस जे आहे रस्त्यावर उतरून राहील आणि आमचा हक्क घे घेणारच. हे बघा, हे हातामध्ये पोस्टर घेऊन बहुत हुआ नारी पर अत्याचार, अब उठाएंगे हम आवाज. असं कुठून आल्या ताई?
वडसावरून.
वडसावरून. कशासाठी आल्या? बोला, कशासाठी आल्या?
वडसा तालुकावरून आलेलो आम्ही. बदलापूरमध्ये ते घटना घडलेली आहे, महिलेवर अत्याचार, महिलेवरचा अत्याचार थांबवण्यासाठी आणि नारी शक्ती न्याय मिळवण्यासाठी आम्ही तालुका वडसा तालुका इथून आलेलो आहोत.
निश्चित बघू शकता आपण महाराष्ट्रामधून या ठिकाणी महिला आलेल्या आहे. नारी शक्तींना न्याय मिळावा या यासाठी त्या सर्व महिला या ठिकाणी आलेल्या आहे विविध भागातून जे आहे नागपूरच्या संविधान चौकामध्ये. बहुतेक आता हे बघू शकता, हे जे पोलीस व्हॅन जे आहे सगळं जे कार्यकर्ते आहे यांना डिटेक्ट करतील असं दिसून येत आहे. बघू शकता आपण या ठिकाणी हे दृश्य दाखवा, बसलेलाच आहे चौकामध्ये. थोडं थोडं ताई दृश्य हे दाखवा, सगळं महिला जे आहे आता संविधान चौकामध्ये बसलेले आहे, बसून ते आंदोलन करत आहे. हे दृश्य तुम्ही बघू शकता. अलका लांबा सुद्धा बसलेले आहे, प्रदेश अध्यक्ष सुद्धा या ठिकाणी बसलेले आहे. हे सुद्धा आपण बघू शकता, हे दृश्य खूप महत्वाचं दृश्य आहे संविधान चौकामधलं. आणि आता एक एक महिलांना ते डिटेक्ट करतील. आपण या हे दृश्य दाखवा, हे बघू शकता संध्याताई संध्याताई येईल ना, यांना डिटेक्ट करताना पोलीस आहे. संध्याताईला डिटेक्ट करत आहे. संध्याताईला संध्याताई वाघमारे, काय सांगाल ताई?
या पद्धतीने सरकार दबाव आणताय, पोलिसांचा वापर करताय. आमच्या चिमुकलीवर ज्या पद्धतीने अत्याचार होते तिथं बारा बारा तास गुन्हे दाखल होत नाही आणि आम्ही दोन मिनिटासाठी महिला रस्त्यावर उतरल्या तर या पद्धतीने डिटेन केल्या जात आहे. या सरकारचा निषेध होतो.
निश्चितच संध्याताई ज्या आहे या प्रदेश काँग्रेसच्या महिला अध्यक्ष आहे आणि त्यांना आता डिटेक्ट केलेलं आहे पोलिसांनी. आपण बघू शकता त्यांनी सुद्धा आपले मत या ठिकाणी डब्ल्यू एच न्यूज आणि I B M T वर मांडलेले आहे. बघू शकता आपण आणखी हे जे आहे सर्व दृश्य बघू शकता. हे दृश्य बघा, महिला थोडा आक्रमक होताना या ठिकाणी दिसून येत आहे. संध्याताई जे आहे महिला प्रदेश अध्यक्ष, त्यांना पोलिसांनी डिटेक्ट केलेला आहे. या ठिकाणी बघू शकता संध्याताईंना डिटेक्ट केला, पण बाकी काही महिला अजूनही आक्रमक या ठिकाणी दिसून येत आहे आपल्याला. संविधान चौकामध्ये या संपूर्ण महिला, अलका लांबा जी आहेत या ठिकाणी, अलका लांबा आहेत, अलका लांबा आहेत, अलका लांबाला सुद्धा या ठिकाणी डिटेक्ट करताना दिसत आहे. बघू शकता, बघू शकता अलका लांबाला पोलीस पोलीस डिटेक्ट करताय. बघू शकता आपण अलका लांबाला डिटेक्ट या ठिकाणी केलेला आहे. अलका लांबा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्या अलका लांबा, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्या अलका लांबा आणि प्रदेश अध्यक्ष संध्याताई सवालाखे यांना सुद्धा पोलिसांनी डिटेक्ट केलेलं आहे. काय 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 ताई काय सांगाल, तुमचे दोन्ही अध्यक्ष ह्या प्रदेश आणि
जब तक हमको न्याय नहीं मिलेगा तो ऐसा ही ऐसा ही आंदोलन चलता रहेगा और हम करते रहेंगे. न्याय के शक्ति का आंदोलन है, स्त्री की शक्ति का आंदोलन है.
न्याय याच्या शक्तीचं हे आंदोलन आहे असं बोललं जाते आहे. बघू शकता या ठिकाणी म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रदेश अध्यक्ष महिलांना डिटेक्ट केलेला आहे पोलिसांनी. त्यामुळे या सगळ्या महिला ज्या आहे त्या सुद्धा आक्रोश करीत आहे आणि महिला शक्ती जे आहे त्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी हे दृश्य आपण दाखवू शकता. त्या महिलांना दाखवा, हे बघू शकता डिटेक्ट केलेलं आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अलका लांबा आणि प्रदेशच्या महिला अध्यक्ष काँग्रेसच्या संध्याताई सवालाखे यांना पोलिसांनी डिटेक्ट केलेलं आहे, कारण संविधान चौकामध्ये त्यांनी आंदोलन केलेलं आहे. सभा संपल्याच्या नंतर लगेच त्यांनी जे आहे संविधान चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे हे बघू शकता त्यांना डिटेक्ट करून पोलीस घेऊन जात आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अलका लांबा आणि प्रदेश अध्यक्ष संध्याताई सवालाखे यांना घेऊन जाताना आपल्याला पोलीस त्यांना घेऊन गेलेले आहे. तर नक्कीच एकंदरीतच जे संविधान चौकामध्ये जे आंदोलन करण्यात आलं महिला काँग्रेसच्या वतीने, जे ते नागपूर पोलिसांनी जे आहे ते या ठिकाणी सांभाळलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन होऊ दिलं नाहीये, हे मात्र एक विशेषच आहे.
सरांचं घेऊन घेऊ थोडं काय पण करतो, पण वाहतूक जे आहे, वाहतूक सर्व पोलीस वाहतूक वाहतूक पोलीस जे आहे. काय झालं काकू? इकडे या, इकडे या. काय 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 म्हणणं आहे का? इकडे या, इकडे या.
यांचं म्हणणं आहे की या लोकांनी तुम्हाला पैसे दिले का? आम्ही आमच्या स्वतःच्या पैशांनी इथे कार्यक्रमाला आलो.
कोण आल्या?
नागपूरवरून उमटखाना. मी सुजाता कोंबाडे, माजी नगरसेवक.
माजी नगरसेवक, बोला.
हे कसं बोलून राहिले हे?
बोलून राहिले, पैसे देऊन आले.
त्यांची ड्युटी आहे.
पण यांना त्यांची ड्युटी यांना शोभते का असं?
यांना शोभतंय का? पैसे दिले म्हणून.
तर नक्कीच काही कार्यकर्ते जे आहेत ते नाराज सुद्धा झालेले आहे पोलिसांना.
वाटायला पाहिजे, पोलिसांना लाज वाटायला पाहिजे. असं बोलायचं असते का? हा, पैसा देऊन येतो ना.
नक्कीच काही पोलिसांच्या ज्या कामगिरीवर महिला नाराज सुद्धा झालेल्या आहे, पण पोलिसांनी आपलं काम केलेलं आहे. संविधान चौकामध्ये जे आंदोलन होत आहे ते आंदोलन होण्यापासून पोलिसांनी रोखलेलं आहे. तर नक्कीच बघत राहा I B M T V nine W H news. धन्यवाद, नमस्कार.